शेवगाव येथील प्रेम संबंधातून झालेल्या खून प्रकरणातील फरार आरोपी प्रवरा संगम, तालुका नेवासा येथून जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखे अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी शेवगाव गावच्या शिवारात गोदावरी नदी पात्रालगत शेताच्या कडेला एक पुरुष जातीचे अंदाजे 30 वर्षे वयाचे अनोळखी प्रेत मिळून आले होते. सदर घटनेबाबत शेवगाव पोलीस येथे तक्रारदार श्री राहुल पुंडलिक यांनी तक्रार दाखल केली होती. सदर गुन्ह्याचे आरोपी नामे दुर्गेश मदन तिवारी, भारती रवींद्र दुबे यांना दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी ताब्यात घेण्यात आले होते. परंतु त्यांचा साथीदार अफरोज खान, पूर्ण नाव माहीत नाही, हा गुन्हा घडल्यापासून फरार झालेला होता. सदर आरोपीचा शोध घेणेकामी माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले होते. पथकाने फरार आरोपी अफरोज याची माहिती काढून त्याचे पूर्ण नाव निष्पन्न केले. दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी सदर आरोपीचा शोध घेत असताना तो प्रवरा संगम या ठिकाणी येणार असल्याची बातमी गुप्त बातमीदार व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे प्राप्त झाली. पथकाने सापळा रचून अफरोज सुलतान खान यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करता त्याने त्याचे यापूर्वी गुन्ह्यामध्ये अटक केलेले साथीदार यांच्यासोबत गुन्हा केल्याचे कळवले आहे. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या पुढील तपासकामी शेवगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशन करत आहे.